नमस्कार, मी अरुण बैकर. पाहणार आहोत दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. मानखुर्द स्थानकाजवळ आज सकाळी तांत्रिक बिघाड झाल्याने लोकल वाहतूक सेवा विस्कळीत झाल्याचे सांगितले जाते. दरम्यान तांत्रिक बिघाड दूर करून वाहतूक सेवा सुरळीत सुरू करण्यासाठी रेल्वे पथक घटनास्थळी पोहोचले आहेत. या पथकाने दुरुस्ती कामही सुरू केले. मात्र दुरुस्तीच्या कामाला विलंब होत असल्यामुळे मानखुर्द पनवेल मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली. पनवेलकडून मुंबईच्या दिशेने येणाऱ्या गाड्यांनाही याचा फटका बसतोय. पत्नीसह 3 मुलांची हत्या करणाऱ्या सॉफ्टवेअर इंजिनियरला कर्नाटकमध्ये अटक करण्यात आली आहे. सुमित इंदापुरम असं या सॉफ्टवेअर इंजिनियरचं नाव आहे. 21 एप्रिल रोजी उत्तर प्रदेशातील गाझियाबादमध्ये सुमितनं पत्नीसह 3 मुलांची हत्या केली होती. त्यानंतर पोलिसांनी त्याचा शोध सुरू केला होता. अखेर 3 दिवसानंतर सुमितला कर्नाटकमध्ये अटक करण्यात आली. ईस्टर संडेला श्रीलंकेत झालेल्या साखळी बॉम्बस्फोटाने संपूर्ण जग हादरले. ईस्टर संडेच्या दिवशी श्रीलंकेमध्ये झालेल्या 8 साखळी बॉम्बस्फोटात 290 लोकांचा मृत्यू झाला होता, तर 500हून अधिक लोक गंभीर जखमी झाले. आता मृत्यू झालेल्यांची संख्या 359 वर पोहोचली आहे. त्यामध्ये 39 परदेशी नागरिकांचा समावेश आहे. मृत्यू झालेल्यांपैकी काही जणांची ओळख पटवण्यात आली आहे, अशी माहिती श्रीलंकेच्या संरक्षण मंत्र्यांनी दिली. 2019-2020 या वर्षातील 11वी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेसाठी ज्युनियर कॉलेजमधील उपलब्ध जागा, विषय बदल, वाढीव तुकडी आदी माहिती संदर्भात बदल करण्यासाठी 24 एप्रिलपासून 11वी प्रवेशाच्या वेबसाईटची लिंक सुरू होणार आहे. या वेबसाईटवर 4 मेपर्यंत कॉलेजांना आवश्यक बदलांची नोंदणी करण्यात येणार आहे. मुंबई महानगर क्षेत्रातील 11वीचे प्रवेश ऑनलाईन पद्धतीने होणार आहेत. त्यामुळे यंदाही सर्व ज्युनियर कॉलेजची ऑनलाईन नोंदणी केली जाणार आहे. बॉलिवूडचा खिलाडी अक्षय कुमार याने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची खास मुलाखत घेतली. अक्षय कुमार याने इंस्टाग्रामवर या मुलाखतीचा व्हिडिओ शेअर केलाय. व्हिडिओत अक्षय कुमार पंतप्रधान मोदींना काही प्रश्न विचारत आहेत. यात राजकारणाशी निगडीत एकही प्रश्न नसून सर्व अनौपचारिक प्रश्न विचारण्यात आलेत. या मुलाखतीचे काही व्हिडिओज ANIने ट्विटरवर शेअर केलेत. अक्षय कुमार याने शेअर केलेल्या मुलाखतीचा व्हिडिओ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रिट्वीट केलाय. आपल्या सभांमधून पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपच्या संदर्भातील व्हिडिओ दाखवून त्यातील विरोधाभास समोर आणणाऱ्या मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मंगळवारी भाजपला आणखी एक धक्का दिलाय. मोदी है तो मुमकिन है या जाहिरातीसाठी भाजपच्या IT सेलने वापरलेल्या फोटोतील कुटुंबालाच राज ठाकरे यांनी व्यासपीठावर आणले. या कुटुंबाच्या घरगुती फोटोचा कसा जाहिरातीत खोट्या पद्धतीने वापर झाला आहे हे त्यांनी दाखवल्याने सभेमध्ये एकच हशा पिकला.
मोदी फॉर न्यू इंडिया, गरीबों को एक बेहतर जीवन देना मोदी जी के लिए एक नारा नहीं, अभिमान है. कांग्रेस सिर्फ गरीबी हटाओ का नारा दे सकती है, कुछ कर नहीं सकती. पिछले 3 साल में काय 7.5 करोड़ लोग गरीबी से बाहर आए. फोटो बघताय? बाजूला एका फॅमिलीचा फोटो बघताय? बोलव रे त्यांना.
या इकडे. यांचा स्वतःचा घरातला त्यांचा फॅमिलीचा फोटो जो त्यांनी कुठेतरी त्यांनी फेसबुकवरती का कुठेतरी त्यांचा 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 टाकला, तो उचलला आणि त्याच्यावरती मोदींचा फोटो छापून बाहेर स्प्रेड करतायत. यांच्या लावारिस कार्ट्यांना लाजही वाटत नाही. आपण कोणाचे फोटो उचलतोय, कोणाच्या जाहिराती करतोय, काय करतोय, काही माहिती नाही. ही अख्खी 5 वर्ष अशी घालवली या लोकांनी. बघून घ्या, ओळख करून घ्या. या त्या हे ते दिसतंय तुम्हाला, ओळखता येत आहेत? बसा.
लोकसभा निवडणुकीसाठी तिसऱ्या टप्प्यातील मतदान मंगळवारी होत असताना शरद पवार आणि विरोधी पक्षातील नेत्यांनी ईव्हीएम मशीनबाबत शंका उपस्थित केली आहे. मुंबई येथे झालेल्या पत्रकार परिषदेत राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी ईव्हीएममध्ये फेरफार केले जाण्याची भीती असल्याचे म्हटले. अनेक मतदारसंघामध्ये फिरलो, लोकांना बदल हवा आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत आम्हाला विजयाची खात्री आहे, असं ते म्हणाले. मनसे अध्यक्ष राज ठाकरे लोकसभा निवडणुकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजप अध्यक्ष अमित शहा यांच्यावर जोरदार हल्लाबोल करत आहेत. अशातच ठाकरे बंधूंच्या मनोमिलनाबाबत राज ठाकरे यांनी महत्त्वपूर्ण विधान केलंय. भविष्यात राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येऊ शकतील का, असा प्रश्न राज यांना एका मुलाखतीत विचारण्यात आला. त्यावर राज म्हणाले की काहीही होऊ शकतं, एक माणूस इतका बदलू शकतो तर काहीही होऊ शकतं, असं ते म्हणाले. दरम्यान मंगळवारी मुंबईत झालेल्या सभेत राज ठाकरे यांनी मोदी सरकारवर जोरदार टीका केली. तर हा होता दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. अधिक बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आमच्या फेसबुक पेजला आणि वेबसाईटला अवश्य भेट द्या. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा रायगड माझा.